हाय युट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आले त्र्यंबकेश्वरला आणि बघा, हे त्र्यंबकेश्वरचं हे मंदिर आहे शंकराचं आणि मी मंदिराच्या समोर उभी आहे आणि खूप गर्दी आहे मंदिरात आणि श्रावण सोमवारमध्ये खूप गर्दी असते. हे बघा, आता गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आणि इकडं हे ब्रह्मगिरी डोंगर आहे बघा, हे ब्रह्मगिरी डोंगर आणि हे मंदिर. जायचंय का मधी? जायचंय? देतील का मध्ये जाऊन? मध्ये जाऊन देतील का? गर्दी आहे ना खूप. चल चल, मध्ये मध्येच. नाही जाऊन देते का? एंट्री बंद आहे का? इथून तर फोटो तर दिसेल का नाही फोटो काढायला? हा, एक मिनिट, फोटो. हा, काय नाही जाऊन देते का? हाकलताय का? एक मिनिट, हाकलताय, हाकलताय. चल, नाही जाऊन देते ना मध्ये? हा.
राईटला, पूर्व गेटला दर्शन हे काय चालू आहे?
खूप गर्दी आहे. इथूनच बघायचं मावशी, इथूनच बघू आपण. लय गर्दी आहे, नाही जाऊन देणार ना. पुढे चालायचं आहे का? पुढं पुढं नाही माहित नाही पुढं. त्याला कुशवर्तावर जरा जा, कुशवर्तावर.
तेच मासे पाच आहेत, दुसरं काय पाच आहे?
कुशवर्ता मग ते इथंच आहे का? इथं आहे.
इथंच आहे ना मग ते.
म्हणलं मग. बघा, हे त्र्यंबकेश्वरची बघा गर्दी, खूप गर्दी आहे बघा खूप. श्रावण आता एवढी गर्दी आहे तर श्रावण सोमवार मध्ये किती गर्दी असेल ना? चल मग, नाही भेटत आहे चल. मावशी, चल आता. नाही मग बंद आहे ना इकडचं. धबधबा बघ तिथून दिसतोय का?
आपण आपला व्हिडिओ काढायचा आहे का? तर तो व्हिडिओ आपल्याला कोणी छोटी लागत होते काढायला. फोटो काढू आपण, फोटो व्हिडिओ समोर घ्यावं लागेल. हा हा, मग असं करते का? ते काढ जरा. मी रेनकोट घातला. बघ इकडं बघ, समोर बघ ते बघ आता आलोय आम्ही त्र्यंबकेश्वर मध्ये. हे बघा पाठीमागं आमचं मंदिर दिसत आहे ना, हे बघा मंदिर. अशी फिर म्हणजे ते चारी साईडने आपल्या पाठीमागचं लोकेशन दिसलं पाहिजे. बघा हे त्र्यंबकेश्वर, खूप पाऊस आहे आणि खूप गर्दी पण आहे. आणि आज तरी बुधवारी, नाही तर सोमवारच्या दिवशी खूप गर्दी असते. आणि इकडं वातावरण खूप छान आहे पावसाचं, बघण्यासारखं. ते ब्रह्मगिरी डोंगर आहे तो, ब्रह्मगिरी डोंगर आता सध्या दिसत नाहीये. ब्रह्मगिरी डोंगर आहे पाठीमागे. आणि लोकेशन चल, झालं का? चला
सलमान तुम्ही
चाललोय. खूप आणि इकडं दुकानं पण खूप भारी भारी. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पावसात व्हिडिओ बंद करा.